मान्यवर पदाधिकाऱ्यांना स्थानापन्न होण्याची नम्रतापूर्वक विनंती आहे.
हॅलो. दरम्यानच्या काळामध्ये बादलवाडी नगरीचे माजी सरपंच सन्माननीय दत्तात्रयजी कनेरकर पाटील यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचे या ठिकाणी मनस्वी सहर्ष स्वागत. माजी सरपंच सन्माननीय ज्ञानदेवजी कनेरकर पाटील यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचे या ठिकाणी मनस्वी सहर्ष स्वागत. आणि उपस्थित राहत आहेत बहुजन मुक्ती पार्टीचे राष्ट्रीय महासचिव ॲडव्होकेट राहुलजी मकरे यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचे या ठिकाणी मनस्वी सहर्ष स्वागत. निरगुडे नगरीचे सन्माननीय रामभाऊजी काजळी पाटील यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचे या ठिकाणी मनस्वी सहर्ष स्वागत. कुंभारगाव नगरीच्या माजी सरपंच सन्माननीय जयश्रीताई धुमाळ यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचे या ठिकाणी मनस्वी सहर्ष स्वागत. बाहेरच्या बाजूला जे आमचे मान्यवर उपस्थित राहत आहेत त्यांना नम्रतेची विनंती आहे, कृपया आपण आतमध्ये येऊन स्थानपन्न व्हायचं आहे. दरम्यानच्या काळामध्ये या कार्यक्रमाच्या निमित्तानं सन्माननीय बादलवाडीचे पोपटजी कांबळे, अर्जुनरावजी जगताप यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचे या ठिकाणी मनस्वी सहर्ष स्वागत. इंदापूर तालुका उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे तालुका संघटक सन्माननीय सुदर्शनजी रणवरे यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचे या ठिकाणी मनस्वी सहर्ष स्वागत. इंदापूर शहरच्या अध्यक्षा डॉक्टर रेश्माताई शेख यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचे या ठिकाणी मनस्वी सहर्ष स्वागत. अपंग सेलचे अध्यक्ष सन्माननीय बापूरावजी काळे यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचे या ठिकाणी मनस्वी सहर्ष स्वागत. कार्याध्यक्ष सहकार सेलचे सन्माननीय छगनरावजी तांबिले आपलंही मनस्वी सहर्ष स्वागत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं लोकशाहीचा चौथा स्तंभ असणारा आमचा पत्रकार राजा या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आहे. ते आमच्या सर्व पत्रकार बांधवांचे या ठिकाणी मनस्वी सहर्ष स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते सन्माननीय अशोक भाऊ गोगरे यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचे या ठिकाणी मनस्वी सहर्ष स्वागत. चांदगाव नगरीचे नेते सन्माननीय संजयजी भोसले यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचे या ठिकाणी मनस्वी सहर्ष स्वागत. दरम्यानच्या काळामध्ये बिल्ड कामगार युनियनचे अध्यक्ष सन्माननीय अजिनाथजी कुताळ पाटील यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचे या ठिकाणी मनस्वी सहर्ष स्वागत. तंटामुक्ती समिती चांदगाव नगरीचे अध्यक्ष सन्माननीय दिनेशजी भोसले यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचे या ठिकाणी मनस्वी सहर्ष स्वागत. चांदगाव विकास सोसायटीचे विद्यमान चेअरमन सन्माननीय कुंडलिकजी गोळे पाटील यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचे या ठिकाणी मनस्वी सहर्ष स्वागत. चांदगाव नगरीचे उपसरपंच सन्माननीय स्वप्नीलजी पवार, चांदगाव नगरीचे सरपंच सन्माननीय दत्तात्रयजी पिसाळ यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचे या ठिकाणी मनस्वी सहर्ष स्वागत. भिगवण नगरीचे विद्यमान उपसरपंच सन्माननीय जयदीश चाचा जाधव यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचे या ठिकाणी मनस्वी सहर्ष स्वागत. आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या प्रेमापोटी आदरणीय साहेबांच्या प्रेमावरती विश्वास ठेवणारा इंदापूर तालुक्यातील सर्वसामान्य शेतकरी बांधव या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या सर्व शेतकरी बांधवांचे या ठिकाणी मनस्वी सहर्ष स्वागत.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहत आहेत एक युवा नेतृत्व, इंदापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, सन्माननीय श्री चितळकर साहेब, आपलंही या कार्यक्रमाच्या निमित्तानं हार्दिक स्वागत आहे. सन्माननीय श्री अमोल मुळे, पुणे जिल्हा संपर्क प्रमुख, हनुमंत सानम, पुणे जिल्हा उपाध्यक्ष, सन्माननीय सुनील खाडे, इंदापूर तालुका उपाध्यक्ष, सोमनाथ काळकुटे सरचिटणीस, इंदापूर तालुका, सन्माननीय उपस्थित असणारे सन्माननीय श्री बाळासाहेब चितळकर, तालुका अध्यक्ष ओबीसी, चितळकर साहेब सहर्ष स्वागत आहे. रोहिदास जगताप, पुणे जिल्हा उपाध्यक्ष, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट प्रीतम सूर्यवंशी, तालुका अध्यक्ष लीगल सेल NCP, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट सुजित गायकवाड, उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, सतीशराव उचाळे पाटील, युवा नेते भावडे, ॲडव्होकेट इम्तियाज अली काझी, शहराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचं आम्ही मनापासून हार्दिक स्वागत करत आहोत.
धन्यवाद. दरम्यानच्या काळामध्ये बाबुळगाव नगरीचे उपसरपंच सन्माननीय नागनाथजी गुरगुडे यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचे या ठिकाणी मनस्वी सहर्ष स्वागत. बाबुळगाव नगरीचे माजी सरपंच सन्माननीय भारतजी यादव यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचे या ठिकाणी मनस्वी सहर्ष स्वागत. बाबुळगाव विकास सोसायटीचे माजी चेअरमन सन्माननीय बाळासाहेबजी गुरगुडे यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचे या ठिकाणी मनस्वी सहर्ष स्वागत. बाबुळगाव विकास सोसायटीचे विद्यमान संचालक सन्माननीय पंडितजी गुरगुडे यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत. बाबुळगाव विकास सोसायटीचे विद्यमान संचालक सन्माननीय दीपकजी गुरगुडे यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं इंदापूर तालुका VJNT सेलचे अध्यक्ष सन्माननीय आप्पासाहेबजी वाघमोडे पाटील यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहत आहेत युवा उद्योजक सन्माननीय श्री अविनाश दादा जगताप, आपलंही या कार्यक्रमाच्या निमित्तानं हार्दिक स्वागत आहे. सन्माननीय श्री पोपटराव या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे सन्माननीय श्री जयदीप चाचा जाधव उपसरपंच, त्याचप्रमाणे हौसाबाई पाटील पोलीस पाटील झेंडेवत या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहत आहेत. आपलंही ताई सहर्ष स्वागत आहे.
भरणार की जागा नाही पुरत आता. गरम इंदापूर तालुका राष्ट्रवादी नाही, तिथं ती लिहूनच आणलं होतं.
ऐका.
तिची युवताना मोबाईल नाही, नाही, प्रिंट जी होती का ती तशीच काढलेली होती.
नाही, ते नीट राहू द्या दोन्ही नाव. ते दोघाचा राडा होईल नाही.
नाही, आता ते झालं, पण ती प्रिंट तशी काढलेली होती. आता त्याला माझा नाही.
ती म्हणाल तुम्ही पुकरायला होता काय माणसाला?
<laughs>
या कार्यक्रमाचे आयोजक महारुद्र पाटील, कार्याध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस.
आयोजक
पिसळल किती बाबा.
वाकबॅलेच्या बाहेरच्या बाजूला जे मान्यवर उपस्थित आहेत त्यांना नम्रतेची विनंती आहे, कृपया आपण समोर येऊन स्थानपन्न व्हायचं आहे. अगदी काही क्षणाच्या अवधीमध्ये देशाचे नेते माजी केंद्रीय कृषी मंत्री पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेब अगदी काही क्षणाच्या अवधीमध्ये साहेबांचे या ठिकाणी आगमन होत आहे. आपणा सर्वांना विनंती आहे, कृपया आपण समोरच्या बाजूला स्थानपन्न व्हायचं आहे.
पूर्वक विनंती आहे. अजूनही खूप मोठ्या संख्येनं महिला भगिनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. तत्पूर्वीच आपणास नम्रतापूर्वक विनंती केली जाते की पाठीमागच्या बाजूला थोडीशी मोकळी जागा ठेवा आणि पाठीमागच्या बाजूला ज्या ठिकाणी पुरुष मंडळी सर्व स्थानापन्न झालेले आहेत, सर्व पदाधिकारी कार्यकर्ते स्थानापन्न झालेले आहेत, त्यांच्या पाठीमागं जाऊन आपण स्थानापन्न व्हायचं आहे. थोडीशी मोकळी जागा ठेवा. महिला भगिनी कार्यक्रमासाठी उपस्थित आल्यानंतर त्यांची बसण्याची गैरसोय होता कामा नये, हे लक्षात घ्या. त्या अनुषंगानं नम्रतापूर्वक विनंती वजा सूचना आहे.
पुणे जिल्हा अध्यक्ष जगन्नाथ बापू शेवाळे, माजी आमदार.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहत आहेत माजी आमदार सन्माननीय जगन्नाथ बापू शेवाळे साहेब. आपलंही या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही इंदापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सर्व पदाधिकारी सर्वांच्याच वतीनं आपलं नम्रतापूर्वक हार्दिक स्वागत करत आहोत.
सन्माननीय जगन्नाथ बापू शेवाळे यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. बापूंचे या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत.
हे पहा, पुनश्च एकदा या ठिकाणावरून विनंती वजा सूचना केली जाते. पाठीमागच्या बाजूच्या साधारणतः एक 10-15 लाईन्स त्या ठिकाणावरून उठून पलीकडच्या बाजूला स्थानापन्न होण्याची या ठिकाणावरून विनंती केली जाते, कारण महिला भगिनी त्या ठिकाणी बसण्याची त्यांची व्यवस्था केलेली आहे. आपण सर्वजण सुज्ञ आहात, ज्ञानी आहात, सर्वांनाच नम्रतापूर्वक विनंती आहे, दिलेल्या सूचनांचं पालन करा, कारण आपल्या सर्वांचाच या कार्यक्रमाकडं आतुरतेनं आपण वाट पाहत आहोत. या भारत देशाचे माजी कृषी मंत्री, आपले सर्वांचे लाडके नेते आदरणीय सन्माननीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांचं अगदी काही मिनिटांमध्येच या कार्यक्रमस्थळी आगमन होत आहे. त्यानिमित्तानं आपणास विनंती आहे की आपण पलीकडच्या खुर्च्या जाग्यावरतीच ठेवा, खुर्च्या जाग्यावरतीच राहू द्या. आपण फक्त उठून पाठीमागच्या बाजूला ज्या ठिकाणी त्या लाईन्स मोकळ्या आहेत त्या ठिकाणी स्थानापन्न व्हायचं आहे.
आजूबाजूला थांबलेल्या आमच्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना नम्रतेची विनंती आहे, कृपया आपण बसून घ्यायचं आहे. अगदी काही क्षणाच्या अवधीमध्ये देशाचे नेते माजी केंद्रीय कृषी मंत्री पद्मविभूषण सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं आगमन अगदी काही क्षणाच्या अवधीमध्ये या ठिकाणी होत आहे. आपणा सर्वांना विनंती आहे, कृपया आपण बसून घ्यायचं आहे, स्थानपन्न व्हायचं आहे. चालायचं चालायचं.
पाठीमागच्या बाजूला ज्या ठिकाणी आपणास स्थानापन्न होण्यासाठी जागा मिळेल त्या ठिकाणी आपण स्थानापन्न होऊन सहकार्य करावं, हीच एक नम्रतापूर्वक विनंती आहे.
Check hello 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 check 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 hello. या कार्यक्रमाच्या निमित्तानं इंदापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला अध्यक्ष सन्माननीय छायाताई पडसळकर यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचे या ठिकाणी मनस्वी सहर्ष स्वागत.
तुमचा चेक करा.
हॅलो
हॅलो. एक ऐतिहासिक कार्यक्रम आपल्या सर्वांच्या साक्षीनं या इंदापूर नगरीमध्ये संपन्न होत असताना आपण सर्वजण आपल्या जीवनातील लाख मोलाचे वेळ खर्च करून या ठिकाणी उपस्थित आहात. आपणा सर्वांचं मनस्वी सहर्ष स्वागत.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहत आहेत शकुंतलाताई मकरे, माजी नगराध्यक्ष, इंदापूर तालुका. ताई, आपलंही या कार्यक्रमाच्या निमित्तानं हार्दिक स्वागत आहे. आपल्या समवेत आलेल्या सर्वांचंच आम्ही मनापासून हार्दिक स्वागत करत आहोत. ॲडव्होकेट सन्माननीय श्री राहुल मकरे साहेब.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं बहुजन मुक्ती पार्टीचे महासचिव ॲडव्होकेट राहुलजी मकरे यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत. खरं तर हा आपला इंदापूर तालुका शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचा हा इंदापूर तालुका आणि आदरणीय साहेबांच्या प्रेमापोटी इंदापूर तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले आमचे सर्व मतदार बांधव, सर्व आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, सर्वांचे या ठिकाणी मनस्वी सहर्ष स्वागत.
हॅलो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं इंदापूर पंचायत समितीचे विद्यमान सदस्य सन्माननीय डॉक्टर संजीवजी लोंढे यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचे या ठिकाणी मनस्वी सहर्ष स्वागत. सन्माननीय इंदापूर नगरीचे पोपटरावजी पवार यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचे या ठिकाणी मनस्वी सहर्ष स्वागत.
या कार्यक्रमासाठी तमाम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवरती प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी सर्वांचंच आम्ही हार्दिक स्वागत करत आहोत. या
कार्यक्रमाच्या निमित्तानं इंदापूर तालुका खरेदी विक्री संघाचे विद्यमान संचालक सन्माननीय अमोलजी भोईटे यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत. सन्माननीय अमोलजी भोईटे, आपणास नम्रतेची विनंती आहे, कृपया आपण मनोगत व्यक्त करायचं आहे. सन्माननीय अमोलजी भोईटे, इंदापूर तालुका खरेदी विक्री संघाचे विद्यमान संचालक, संसर नगरीचे आहेत. सन्माननीय अमोलजी भोईटे, आपणास विनंती, आपण मनोगत व्यक्त करायचं आहे.
आज या ठिकाणी आज या सोहळ्यानिमित्त या इंदापूर तालुक्यातील आमचे नेते व जिल्ह्यातील असं प्रसिद्ध असं व्यक्तिमत्व असणारे आदरणीय पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक तसेच या ठिकाणी इंदापूर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान सभापती, माजी सभापती व विद्यमान संचालक व लोकप्रिय नेते आदरणीय आप्पासाहेब जगदाळे यांच्या सर्व समर्थकांसहित आज शरदचंद्रजी पवार साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पक्षामध्ये आता नुकताच थोड्या वेळात पक्षप्रवेश असा होत आहे. या निमित्ताने आज एवढ्या मोठ्या संख्येने आपण सर्वजण इंदापूर तालुक्यातील महिला वर्ग असेल, कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, या सर्वांचंच मी आज या ठिकाणी मनपूर्वक असं स्वागत करतो, सहर्ष स्वागत करतो आणि आपलं मनपूर्वक असं धन्यवाद देतो. आपण एवढ्या मोठ्या संख्येने आप्पासाहेबांवर प्रेम करून आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल मी आपलं सर्वांचं आभार मानतो. या निमित्ताने आपले देशाचे माजी कृषी मंत्री आदरणीय पवार साहेब तसेच बारामती लोकसभा मतदारसंघाच्या संसद रत्न अशा सौ सुप्रियाताई सुळे यांचे हात बळकट करण्यासाठी, त्यांना ताकद देण्यासाठी इंदापूर तालुक्यातील आप्पासाहेब जगदाळे यांचे समर्थक व सर्व कार्यकर्ते हे इथून पुढच्या काळात ताकदीने काम करतील असं मला वाटतं. आणि इंदापूर तालुक्यातील एक व्यक्तिमत्व आप्पासाहेब असं एक व्यक्तिमत्व आहे की एखाद्या कार्यकर्त्याला जर ताकद दिली तर ते ताकद देतात आणि त्या कार्यकर्त्याला कधी वाऱ्यावर न सोडणार असा नेता म्हणजे आप्पासाहेब जगदाळे. आणि एक धाडसी नेतृत्व आप्पासाहेब जगदाळे यांचं या ठिकाणी इंदापूर तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यात त्यांची अशी ख्याती आहे. धाडसी नेतृत्व आणि ज्या ठिकाणी ते असतात ते प्रामाणिक काम करतात असं एक त्यांचं एक व्यक्तिमत्व आहे. आदरणीय आप्पासाहेब जगदाळे यांच्या माध्यमातून आज पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये ते 20 वर्ष झालं असे संचालक आहेत. त्यानंतर इंदापूर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीसुद्धा आज गेले 2 टर्म त्यांच्या नेतृत्वाखाली सर्व संचालक मंडळ काम करत असतं. तसेच इंदापूर तालुका खरेदी विक्री संघसुद्धा त्यांच्या माध्यमातून आज अडचणीच्या काळातून आप्पासाहेबांनी तो संघ हा ऊर्जित अवस्थेत आणला. कृषी उत्पन्न बाजार समितीसुद्धा इंदापूर तालुक्यात एक अग्रगण्य, जिल्ह्यात नव्हे राज्यात अशी अग्रगण्य संस्था ही नावारूपाला आणण्याचं काम आदरणीय आप्पासाहेबांच्या माध्यमातून करण्यात आलं. म्हणून असं एक नेतृत्व आप्पासाहेबांचे हात बळकट करण्यासाठी आपण या ठिकाणी ताकदीने इथून पुढच्या काळात सौ सुप्रियाताई सुळे यांना प्रचंड अशा बहुमताने विजय करण्यासाठी आपण या ठिकाणी जमलो आहोत. आणि तसेच मला एक आठवलं असं की जसे छत्रपती शिवरायांच्या काळात स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते जसे मावळ्यांना मुठभर मावळ्यांना घेऊन जसं गड किल्ले सर करत असायचे, तसेच आपल्यासारखे आप्पासाहेब जगदाळे यांचे मुठभर मावळे, 18 पगड जातीतले मुठभर मावळे, सर्व जाती धर्मातल्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन आप्पासाहेब हा येणाऱ्या काळातला जो निवडणुकीचा गड आहे तो सर केल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. म्हणूनच मला या निमित्ताने म्हणायचं आहे की आप्पासाहेब जगदाळे जे बांधतील ते, जे सांगतील ते धोरण आणि बांधतील ते तोरण असं आम्हाला आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना वाटतं आणि आपण या ठिकाणी खुणगाठ बांधायची. म्हणूनच मी सांगतो की इथून पुढच्या काळात आप्पासाहेब जो आदेश देतील कार्यकर्त्यांना तो आदेश आम्ही रात्रीचा दिवस करून, रात्रीचा दिवस करून नव्हे तर आम्ही कोणतंही न थांबता प्रत्येक घराघरात आपण जो आदेश द्याल सुप्रियाताई सुळेंचा या ठिकाणी तुतारीचा प्रचार इथून पुढच्या काळात आम्ही उद्यापासूनच कामाला लागू आणि सुप्रियाताई यांना प्रचंड बहुमताने असं विजय करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद अमोल दादा. दरम्यानच्या काळामध्ये इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान सभापती सन्माननीय विलासजी वाघमोडे, विलासजी माने यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचे या ठिकाणी मनस्वी सहर्ष स्वागत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं खरेदी विक्री संघाचे इंदापूरचे माजी संचालक सन्माननीय शिवाजी हंगे यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहत आहेत सन्माननीय श्री पोपट नाना पवार, चेअरमन इंद्रेश्वर सोसायटी, पवारसाहेब सहर्ष स्वागत आहे. सन्माननीय पैलवान महाराष्ट्र चॅम्पियन आप्पासाहेब करे, त्याचप्रमाणे सन्माननीय श्री महादेवराव शिंदे सरपंच तरंगवाडी, सन्माननीय वैभव तरंगे, अजय मोहिते, किरण बुटे, बाळासाहेब बुटे व सन्माननीय महेंद्र शिनगारे तालुका उपाध्यक्ष, सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांचं आम्ही मनापासून हार्दिक स्वागत करत आहोत.
दरम्यानच्या काळामध्ये या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम आदमी पार्टीचे इंदापूर तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय रविराजजी बाळे पाटील यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत. पुणे जिल्हा आम आदमी पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय अमोलजी देवकाते पाटील यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत. आणि अगदी काही क्षणाच्या अवधीमध्ये देशाचे नेते माजी केंद्रीय कृषी मंत्री पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेब आदरणीय साहेबांचं अगदी काही क्षणाच्या अवधीमध्ये या ठिकाणी आगमन होत आहे. संयोजक बांधवांना नम्रतेची विनंती आहे, दोन्ही बाजूला ज्या बाजूला पुरुष बांधव बसले आहेत, ज्या बाजूला महिला भगिनी बसले आहेत, त्यांच्या बाजूला खुर्च्यांची व्यवस्था करायची आहे, कारण हा रेकॉर्ड ब्रेक सभा आहे, हा रेकॉर्ड ब्रेक कार्यक्रम होणार आहे. गर्दी अतिशय जास्त होणार आहे, म्हणून कृपया खुर्च्यांची व्यवस्था करायची आहे. कार्यालयाच्या डाव्या आणि उजव्या बाजूला जे मान्यवर उपस्थित राहत आहेत त्यांना नम्रतेची विनंती आहे, कृपया आपण समोरच्या बाजूला स्थानापन्न व्हायचं आहे.
हा प्रचंड उत्साह, हा प्रचंड आपल्या नेत्यावरती प्रेम कसा असणार हा इंदापूर तालुका आदरणीय साहेबांच्या प्रेमापोटी, आदरणीय सुप्रियाताईंच्या प्रेमापोटी, आदरणीय रोहितदादांच्या प्रेमापोटी इंदापूर तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले आमचे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, सर्व गावातील आमचे ग्रामस्थ, मतदार बंधू भगिनी या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित राहत आहेत. सर्वांचे या ठिकाणी मनस्वी सहर्ष स्वागत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं रुई बाबीर नगरीचे प्रगतशील बागायतदार सन्माननीय रोहिदाजी पांढरमिसे यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत.
पाठीमागच्या बाजूला मोकळी जागा आहे, त्या ठिकाणी आपण स्थानापन्न व्हायचं आहे. मध्ये मोकळ्या खुर्च्या ठेवू नका, विनंती आहे. मध्ये मोकळ्या खुर्च्या न ठेवता एखाद दुसरी खुर्ची मोकळी असेल तर त्या ठिकाणी सरकून बसून घ्या, कारण खूप मोठ्या संख्येनं पदाधिकारी कार्यकर्ते या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहणार आहेत.
व्यासपीठावर बसलेले आमच्या सर्व मान्यवरांना विनंती आहे, साहेबांचं अगदी 2 मिनिटात आगमन होत आहे. आपणा सर्वांना विनंती आहे, आपण साहेबांच्या स्वागतासाठी जायचं आहे. साहेब आल्यानंतर आपण साहेबांना घेऊनच नंतर व्यासपीठावर येऊन स्थानपन्न व्हायचं आहे. आपणा सर्वांना विनंती आहे, सन्माननीय अमोलजी बिसे, आपणा सर्वांना विनंती आहे, कृपया आपण साहेबांच्या स्वागतासाठी स्वागत गेटवरती जायचं आहे. आमच्या सर्व प्रमुख मान्यवरांना विनंती आहे, स्टेजच्या डाव्या आणि उजव्या बाजूला जे आमचे प्रमुख पदाधिकारी व्यासपीठावरती स्थानपन्न आहे त्यांना नम्रतेची विनंती आहे. अगदी 2 मिनिटात साहेबांचं आगमन होत आहे. आपणा सर्वांना विनंती आहे, साहेबांच्या स्वागतासाठी आपण स्वागत गेटवरती जायचं आहे. सन्माननीय छायाताई पडसळकर, आपणास विनंती आहे, कृपया आपण सर्वांना घेऊन स्वागत गेटवरती जायचं आहे. ॲडव्होकेट तेजसिंह आबा पाटील, आणि आगमन होत कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे विद्यमान संचालक सन्माननीय आप्पासाहेबजी जगदाळे. अरे खऱ्या अर्थानं सुरकुतलेल्या हातानं माऊली येते, डोक्यावर हात ठेवते, आशीर्वाद देते आणि सांगते, राजा तू जिंकला पाहिजे बरकार. लहानसं लेकरू येतं.